सोलापूर जिल्ह्यात सीना नदीला आलेल्या पुरामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पोस्टर शेतातील पिकाच्या पाण्यात बुडवत आंदोलन करण्यात आले. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. सीना नदीला महापूर आल्याने हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. तूर, उडीद, सोयाबीन, ऊस पीक पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर गावात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नंदूर गाव सीना नदीलगत असल्याने गावात पाणी शिरले आहे. गावातील संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे फोटो पुराच्या पाण्यात बुडवून अनोखे आंदोलन केले. गावातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पंचनामे न करता तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांचे पिकं बघा, अक्षरशः जळून खाक झालेले आहेत. पाण्यामुळं हे जे पिकं आहेत पूर्ण मातीमोल झालेले आहेत. शून्य कवडीमोल भाव झालेला आहे याचा. तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी सरकारकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी करतो की जसं लाडक्या बहिणींना कुठल्याही पद्धतीचा इलेक्शनच्या आधी निकष न लावता 1,500 त्यांच्या खात्यावर जमा केले, तसं शेतकऱ्यांना या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट 50,000 रुपये कुठल्याही निकष न लावता, काहीही न विचार करता, पाहणी करता, पंचनामा करता 50,000 जमा करावेत, मी अशी या माध्यमातून विनंती करतो. आणि या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा इलेक्शनपूर्वी कोरा करणार, कोरा करणार. सातबारा तर कोरा झाला नाहीच, पण सातबारा कोरा न होता आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं गेले, तुरी गेली, मूग गेला, ऊस गेला, डाळिंब गेला, कापूस गेला. शेतकऱ्यांनी कुणाकडे पाहायचं? देवेंद्र फडणवीस, अजितदादा, तुम्ही पण म्हटला होतात की बाबा पवार नाव लावणार नाही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर. आज नाव लावताच आहे आपण, आपल्याला दादा म्हणतात. एकनाथभाई शिंदे असू दे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर स्वतः येऊन कोणी पाहणी केली नाही. आपले आमदार खासदार सुद्धा गाडीतून उतरत नाहीत, फक्त लांबून पाहणी करून जातात. शेतकऱ्यांची झालेली जी नुकसान भरपाई आहे कुठलाही विचार न करता, काहीही निकष न लावता जसं लाडक्या बहिणींना पैसे दिले तसं तुम्ही शेतकऱ्यांना 50-50 हजार रुपये त्यांच्या खात्यावर टाकावे, असे मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो.